द्राक्ष बागायतदार बंधूंनो नमस्कार. मी गणेश माळी बोलतो आहे. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, साधारणपणे मण्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के पाणी उतरल्यानंतर आपण द्राक्ष बागेला पाट पाणी देत असतो. आणि ते पाट पाणी देण्याचं कारण म्हणजे जी काय बेरी साईज आहे, मण्यांची साईज आहे, ती आपल्याला एक दोन ते तीन एम एमने त्यामुळे वाढून मिळते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे जमिनीमध्ये किंवा बोधामध्ये जे सॉल्ट अक्युम्युलेशन झालेलं असते त्याचा देखील निचरा होण्यास आपल्याला मदत मिळतो. तिसरी गोष्ट म्हणजे कॅनोपी फुल असणाऱ्या बागेमध्ये किंवा आपल्या द्राक्ष बागेमधली एकूणच ह्युमिडिटी ही थोडीफार आपल्याला वाढलेली त्या ठिकाणी आढळून येते. आणि त्याच्यामुळं <clears throat> जे काय मण्यांची फुगवण आहे ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकते. तर बऱ्याचदा काय होतं की पाटपाणी सोडल्यानंतर आपले ट्रॅक्टर फिरलेले असतात आणि जमीन घट्ट झालेली असते आणि त्यामुळे जे पाटपाणी सोडल्यानंतर पाणी हे पळत जातं. आता ते पाणी पळत गेलं की त्याचा फारसा आपल्याला उपयोग होत नाही. त्याचबरोबर ज्या जमिनी एक समान नाही आहेत, म्हणजे बऱ्याचदा बांध असतात किंवा बांध जमीन <coughs> एक लेवलमध्ये नसते, त्या ठिकाणी देखील पाणी पळत जातं. मग त्यासाठी आम्ही एक अशा पद्धतीनं एक काठी घेऊन, आता ही आमच्याकडे एक जुनी बैलाची शिवळ होती, त्या शिवळला <coughs> पोती बांधून आणि त्याच्यामध्ये भुस्सा भरून ते शिवून घेतलं आणि अशा प्रकारे एक स्पीड ब्रेकर किंवा गतिरोधक, ज्यामुळं ज्याला थटून पाणी थांबावं ओप्यामध्ये आणि पूर्ण जो बोध आहे, बोधाचं काठ आहे किंवा जिथंपर्यंत ड्रीपचं पाणी येतं आहे तिथंपर्यंत ते पाणी यावं आणि आपल्याला जेणेकरून पाटपाण्याचे जे काही रिझल्ट्स आहेत ते चांगल्या प्रकारे मिळावे. यासाठी आपण पाटपाणी देत असताना आता ते तुम्हाला दिसत असेल, आता तो आमचा गडी आहे, तो ते शेवळाला जे पोतं बांधलेलं आहे ते धरून असं ओढत ओढत पुढं जात आहे आणि त्याच्यामुळं पाणी थांबून हे पाठीमागच्या बाजूला अशा प्रकारे पूर्ण बोधापर्यंत आपण ह्या ठिकाणी बघू शकता, पूर्ण ड्रीपच्या जवळ बोधापर्यंत हे पाणी आता भिजलेलं आहे. तर हा असं करणं खूप गरजेचं आहे, कारण जर नुसताच पाणी पळत गेलं तर त्याचा आपल्याला फारसा उपयोग होणार नाही. त्याचबरोबर मातीचं जे काही वेदरिंग आहे किंवा माती त्या पाण्या पाटपाण्यावर वाहून जाण्याची भीती पण त्यामध्ये भरपूर असते. आणि म्हणूनच द्राक्ष बागायतदार बंधूंनी अशा प्रकारचा जर जुगाड किंवा त्यांना जे शक्य आहे की जेणेकरून पाटपाणी एक समान बोधापर्यंत भिजत जावं, तर त्या पद्धतीने त्यांनी ते एखादी पद्धत किंवा एक एखादा जुगाड त्या ठिकाणी करून पाटपाणी द्यावे. त्याचा नक्कीच आपल्याला द्राक्षबागेच्या बेरी साईजमध्ये, शुगर ॲक्युम्युलेशनमध्ये, सॉईलच्या what salt leaching आउटमध्ये आणि थोडीफार ह्युमिडिटी वाढून बेरी साईजमध्ये फरक पडण्यासाठी नक्की उपयोग होईल. धन्यवाद.